आणि दरम्यान एक मोठी आणि महत्त्वाची बातमी रत्नागिरीमधून समोर येते. रत्नागिरीतील लोटे एमआयडीसीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे. पुष्कर पेट्रो केमिकल कंपनीच्या युनिटमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती आहे. स्फोटामुळे कंपनीमध्ये अग्नितांडव पाहायला मिळतोय. तर मोठी आणि महत्त्वाची बातमी या क्षणाला आपण रत्नागिरीमधून पाहतोय. स्फोटामुळे कंपनीमध्ये अग्नितांडव पाहायला मिळतोय. हे दृश्य आपण रत्नागिरीमधून पाहतोय. लोटे एमआयडीसीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे आणि स्फोटामुळे या ठिकाणी अग्नितांडव देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. लोटे एमआयडीसीमध्ये हा भीषण स्फोट झालेला आहे. पुष्कर पेट्रोकेमिकल कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे. कंपनीच्या युनिटमध्ये स्फोट झालाय आणि स्फोटामुळे आता कंपनीमध्ये अग्नितांडव पाहायला मिळत आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
लोटे एम I D सीमध्ये स्फोटांची मालिका चालूच आहे. मी आता लोटे एम I D सीमध्ये आहे आणि लोटे एम I D सीतील जो पुष्कर क्रमांक एक या प्लांटमध्ये छोटासा स्फोट झालेला होता आणि त्याचे इथेनॉलचा जो टाकी होती त्याचं झाकण उघडलं आणि स्फोट झालेला आहे. कुठल्या प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी मात्र या लोटे एम I D सीमध्ये ह्या ज्या स्फोटांची जी मालिका आहे ती चालू आहे आणि कंपनी प्रशासन आहे किंवा मग संबंधित जे कंपन्या आहेत त्या कुठल्या तरी काळजी न घेण्याचं दिसत आहे. मात्र याला जबाबदार कोण, स्थानिक प्रशासन किंवा मग जे संबंधित एम पी सी बी? कारण आत्ता इथे ही जी आग विझवण्यासाठी आले अग्निबंब आलेला आहे, त्याचबरोबर स्थानिक प्रशासन आलेलं आहे. आग जरी कंट्रोलमध्ये आली असली तरी इथल्या कंपन्यांमध्ये हा प्रश्न निर्माण होतो की नक्की सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी Rajesh Jadhav, Jai Maharashtra news, M I D C.